काय म्हणतास गाववाल्यानू, बरे असास मा? आज असा संकष्टी म्हणून मी तुमका माझ्या जनावरांना घेऊन जातलय मालवणातल्या एका सुंदर गणपतीच्या मंदिरात. आणि ह्यो बघतास तुम्ही आमच्या गावच्या ब्रिजवरनं दिसणार सुंदर नजारो. संकष्टी तर आज असा सोबत शनिवार पण असा, तर म्हटलं परव्यातल्या मारुती रायाचा पहिला दर्शन घेऊया. नंतर मी येऊन पोहोचलोय मालवण शहरातल्या मेढा या ठिकाणी असलेल्या जय गणेश मंदिरात. वास्तुशास्त्राचा सखोल असा अभ्यास करून बनवलेल्या या मंदिर असा आणि मन थैसरच रमता. आणि आता हैसर तुम्ही बघता सभा मंडपाच्या वरती आठ दिशेक आठ गणपती बाप्पांचे मूर्ती लावलेले असतात आणि ते बघून असा वाटता ganpati bappa आपल्याकच बघत असा, आपल्याच पाठीशी असा असा वाटता. हे असं त्या मंदिराचे निर्माते ज्योतिर्भास्कर जयंत साळगावकर साहेब. आता मी या तुमका दर्शन घडवतोय गणपती बाप्पाचा. ही मूर्ती सुवर्ण मूर्ती म्हटली जाता. पंचधातूंपासून निर्मित ही मूर्ती सोन्याचा मुलामा लावलेली असा आणि बाजूका तुम्ही रिद्धी आणि सिद्धी बघू शकता. मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यामध्ये जाऊ प्रवेश नाही, परंतु गणपती बाप्पाची मूर्ती खूप सुंदर असा बघितल्याच्या नंतर मन एकदम प्रसन्न होऊन जातं. मालवणच्या बस स्टँड कडनं ह्या मंदिर दोन किलोमीटर अंतरावरती असा. नक्की भेट द्यावा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक करा. भेटूया नवीन व्हिडिओ.